घरासमोर रस्त्यावर ट्रॅक्टर लावण्याच्या वादातून झालेल्या जबर मारहाणीत शेवगाव तालुक्यातील वाघोली येथील पती पत्नी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अहिल्यानगर येथील सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संपत रंगनाथ वांढेकर वयवर्ष 49 व आशाबाई संपत वांढेकर वयवर्ष 39 असे जखमी दाम्पत्याचे नाव आहे. शुक्रवार दिनांक 11 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास झालेल्या या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अजय अशोक कराळे वयवर्ष 26 राहणार वाघोली, तालुका शेवगाव यांच्या फिर्यादीवरून जखमी संपत वांढेकर, आशा वांढेकर व मुलगा गोवर्धन संपत वांढेकर यांच्या विरोधात मारहाणीचा व चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र मारहाणीत जबर जखमी झालेल्या वांढेकर दाम्पत्यांवरच गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की शुक्रवार दिनांक 11 रोजी सायंकाळी 8च्या सुमारास वाघोली जमधडे वस्तीवरील संपत वांढेकर यांच्या घरासमोरील रस्त्यावर अशोक देवराव कराळे यांचा ट्रॅक्टर डिझेल संपल्याने थांबला होता. यावरून वांढेकर व कराळे यांच्यामध्ये वादावादी झाली. त्यानंतर वादाचे रूपांतर मारहाणीत झाले. त्यात संपत व आशाबाई वांढेकर यांना कराळे यांच्यासह 4 ते 5 जणांनी दुचाकीची चैन वायर रोपने जबर मारहाण करण्यात आली. तर आशाबाई वांढेकर यांच्या अंगावर दुचाकी घातल्याने त्यांचा हात फ्रॅक्चर झाला आहे. दोन्ही दाम्पत्यांना शेवगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र दोघेही जबर जखमी असल्याने त्यांना नगर येथील सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मारहाणीत जबर जखमी असतानाही वांढेकर दाम्पत्यांवर शेवगाव पोलीस ठाण्यात मारहाण व चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर वांढेकर यांचा नगर येथे पोलिसांनी जबाब घेतल्याचे समजते.